हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच प्रेग्नन्सी टिप्स, पॅरेंटिंग टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. उन्हाळा काही तीव्र जाणवत आहे नाही का? आणि सगळेजण अशा तीव्र उन्हाळ्यामुळे गावाला पळत आहेत. पण गावालाही तेच असाच तीव्र उन्हाळा आहे. तीव्र काय, अति तीव्र उन्हाळा आहे. मग अशा तीव्र उन्हाळ्यामध्ये बाळाच्या त्वचेची काळजी कशी घ्यायची? बाळाची त्वचा ही अगदी नाजूक आणि सेन्सिटिव्ह असते. अगदीच जन्मलेल्या बाळापासून ते दोन तीन वर्षांच्या बाळापर्यंतची त्वचा ही अगदीच नाजूक असते. तर अशा तीव्र उन्हाळ्यामध्ये बाळाच्या त्वचेची काळजी कशी घ्यायची याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर गाईज, आपल्याला आपल्या छोट्या बाळांना वारंवार उन्हात न्यायचं नाही आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बाळाला उन्हापासून लांब ठेवायचं आहे. अगदीच गरजेचे असेल, आपल्याला काही करून बाहेर जाणं भागच पडत असेल तर अशा वेळी बाळांना छत्री घेऊन बाहेर नेणे बंधनकारक आहे. अति तीव्र उन्हाळ्यामध्ये वि विनाकारण बाळांना घेऊन जाऊ नये. बाळ अगदी सहा महिन्याच्या आतलं असेल तर अशा वेळी उगीच बाळाला घेऊन इकडे तिकडे फिरत राहू नये. जरी समजा तुमचं बाळ मोठं असेल आणि काहीच गरज नसेल, काही इम्पॉर्टंट काम नसेल तर अशा वेळीही बाळांना घेऊन बाहेर जाणे टाळावे. अतितीव्र उन्हात बाळांना नेऊच नका. त्याचसोबत बाळ जर सहा महिन्याच्या आतलं असेल, आपण बाळाला पाणी अजून चालू केलं नसेल तर बाळाला वारन वारंवार फिडिंग करणे महत्त्वाचे आहे. बाळाला आंघोळ करताना काय काळजी घ्यायची? तर बाळाला कोमट खोबरेल तेलाने मालिश करावी. खोबरेल तेलाने मालिश केल्यानंतर बाळाला कोमट पाण्यानेच आंघोळ घालावी. जास्त कडक पाण्याने आंघोळ घातल्याने बाळांना घामोळ्या, पुरळ येऊ शकते. त्याचसोबत आपण बाळांसाठी जर वेगळं कुठलं तेल वापरत असाल तर उन्हाळ्यामध्ये तरी बाळांना खोबरेल तेलच वापरावं, कारण खोबरेल तेल हे नैसर्गिकरित्याच थंड असतं आणि जेणेकरून बाळाच्या त्वचेचा पोत अगदी चांगला राहतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण जास्त करून खोबरेल तेलाचाच वापर करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळांना उन्हाळ्यामध्ये साबण किंवा पावडर वापरू नये. साबण कसे हार्श असतात, म्हणजे बाळांच्या त्वचेसाठी ते कडक असे मानले जातात. पावडरनेही बाळांची त्वचा कोरडी पडते. साबणाने सुद्धा बाळांची त्वचा ही कोरडी पडते, खपली निघू लागतात किंवा लाल लाल रॅशेस उठतात. त्यामुळे तुम्ही उन्हाळ्यामध्ये बाळांना साबण किंवा पावडर वापरूच नये. त्याच्याऐवजी चंदन पावडर, हळद पावडर आणि दूध एकत्र करून बाळांच्या त्वचेवरती लावावे, जेणेकरून बाळांची त्वचा मऊ आणि चांगली राहते. साबण लावल्याने बाळ गोरं गोरं पान दिसतं हा एक गैरसमज आहे. त्यामुळे साबण किंवा पावडरचा अतिवापर, एकदम थोपटून थोपटून बाळांना पावडर लावणे टाळावे.
हे सूत्र अगदी सगळ्याच बाळांसाठी लागू होतं की आपण उन्हाळ्यामध्ये बाळांना साबण किंवा जास्त कडक तेल किंवा जास्त कडक पाणी, साबण हा वापरूच नये. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाळ सहा महिन्याच्या पुढचं असेल तर बाळाला वारंवार पाणी पाजून बाळाला हायड्रेटेड ठेवायचं. सहा महिन्याच्या पुढच्या बाळांना आजकाल एस पी एफ थर्टी नावाचे काही काही सनस्क्रीन्स पण वापरतात. जर उन्हात बाळाला घेऊन जायचं असेल तर एस पी एफ थर्टीचं सनस्क्रीन लावून ते लोकं बाळाला उन्हात घेऊन जातात. पण माझं म्हणणं असं आहे, जर अगदीच गरजेचं नसेल तर बाळांना उन्हात न्यायचंच कशाला आहे? जर तुम्ही बाळांना उन्हात घेऊनच जात असाल तर छत्री कॅरी करू शकता, बाळांना कॅप घालू शकता, डोळ्यांवरती गॉगल घालू शकतात. पण बाळाची त्वचा ही एवढी नाजूक आणि सेन्सिटिव्ह असते तर बाळांना सनस्क्रीन वापरायचंच कशाला? जर तुम्हाला अगदीच गरजेचं नसेल तर तुम्ही घरात थांबा ना, कशाला बाहेर जात आहात? आणि जरी बाहेर गेलात तरी छत्री किंवा स्कार्फ वापरा. बारा बाळांना वेगवेगळे ज्युसेस द्या, फळं द्या, पाणी द्या आणि बाळांचे शरीर हे हायड्रेटेड ठेवा. आता एवढ्या तीव्र उन्हाळ्यामध्ये बाळांना हलके, सैल आणि सुती कपडे वापरा, सुती चड्ड्या वापरा, डायपर वापरणे टाळा, हे मी आधी पण तुम्हाला सांगितलं आहे. हलके, सैल, सुती कपडे वापरायचे, बाळांना हवेशीर ठिकाणी ठेवायचं. कंटिन्यू ए सी, फॅन किंवा कूलरच्या समोर बाळांना ठेवू नये. सहा महिन्याच्या पुढच्या बाळांना वेगवेगळे ज्युसेस, फळे, दूध, दही, लस्सी अशा गोष्टी देऊन बाळांना हायड्रेटेड ठेवणं महत्त्वाचं आहे. बाळं हायड्रेटेड राहिले म्हणजे त्यांचं शरीर आतून थंड असलं की वरूनही त्यांना जास्त गरमीचा त्रास जाणवत नाही. उन्हाळ्यामध्ये बाळांना कोमट नारळ तेलाने मालिश करून, कोमट पाण्याने आंघोळ घालून, सहा महिन्याच्या आतल्या बाळाला वारंवार फिडिंग करून, सहा महिन्याच्या पुढच्या बाळांना फळे, फळांचे ज्युसेस, त्याचसोबत पाणी आणि वेगवेगळे फळं, फळभाज्या देऊन त्यांचे शरीर आतूनच हायड्रेटेड आणि थंड ठेवणे गरजेचे आहे. सहा महिन्याच्या आतल्या बाळाला आपण फिडिंग करून त्यांचं शरीर हायड्रेटेड ठेवू शकतो. त्याचसोबत सैल कपडे वापरणे, उन्हात बाळांना जास्त घेऊन न फिरणे, अशा साऱ्या टिप्स वापरून आपण बाळाच्या त्वचेची उन्हाळ्यात काळजी घेऊ शकतो. आशा करते की माझी ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.